महाशिवरात्री आणि उपवासाचे महत्त्व. महाशिवरात्री हा हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र सण आहे, जो भगवान शिवाची आराधना करण्यासाठी साजरा केला जातो. हा दिवस फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशीला येतो. धार्मिक ग्रंथांनुसार या दिवशी भगवान शिव आणि पार्वती यांचा विवाह झाला होता. तसेच असेही मानले जाते की या रात्री भगवान शिवाने तांडव नृत्य केले होते. महाशिवरात्रीला विशेष महत्त्व असते कारण या दिवशी भगवान शंकराची उपासना केल्याने पापांचे क्षालन होते, मनःशांती लाभते आणि आध्यात्मिक उन्नती होते. भक्तगण शिवलिंगावर जल, दूध, बेलपत्र, धतुरा, भस्म आणि विविध फळ अर्पण करतात आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करतात. उपासाचे महत्त्व. महाशिवरात्रीच्या दिवशी अनेक भक्त उपवास करतात. उपवासाचा उद्देश शरीर आणि मन शुद्ध करणे तसेच ईश्वरप्राप्तीसाठी एकाग्रता वाढवणे हा असतो. महाशिवरात्री उपवासाचे फायदे. एक. आध्यात्मिक उन्नती. उपवास केल्याने मन शांत होते आणि ध्यान धारणा करणे सोपे जाते. दोन. शारीरिक शुद्धता. उपवासामुळे शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकले जातात, त्यामुळे आरोग्य सुधारते. तीन. सकारात्मक ऊर्जा. या दिवशी संकल्पपूर्वक उपवास आणि जप केल्याने मानसिक आणि आध्यात्मिक ऊर्जा वाढते. चार. संकटमोचन. असे मानले जाते की या दिवशी उपवास ठेवल्यास आणि भगवान शंकराची आराधना केल्यास जीवनातील अडचणी दूर होतात. उपासाचे प्रकार. एक. निर्जल उपवास. पाणी न पिता संपूर्ण दिवस उपवास करणे. दोन. फळाहार उपवास. फळे, दूध किंवा ज्यूस घेत उपवास करणे. तीन. एक वेळ भोजन. संध्याकाळी केवळ सात्विक आहार घेणे. महाशिवरात्री हा फक्त धार्मिक सण नसून आत्मशुद्धी, भक्ती आणि संयम यांचा अनोखा संगम आहे. या दिवशी उपवास आणि भगवान शिवाची आराधना केल्याने जीवनात सकारात्मक बदल होऊ शकतो.
अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करा.